आज ट्रेन फुल आहे एकदम, म्हणजे मागच्या वेळेस आम्ही गेलेलो तेव्हा ट्रेन ॲटलिस्ट रिकाम्या तरी होत्या. इथे राईस आहे, त्यानंतर दही आहे, हे कदाचित चपाती आहे. हे बघू शकतो ह्या बाजूला सगळी अशी लाईननी तुम्हाला इथे दुकानं दिसतील. तिथे तुम्ही तुमच्या ओटीची सामान, पूजेच्या वस्तू ज्या आहेत त्या तुम्हाला इथे मिळतील. वातावरण तुम्ही पाहू शकता कसं आहे ते, पाऊस आहे, जोरात वारा आहे आणि मध्ये मध्ये विजा चमक. हे बघा, श्री स्वामी समर्थ यांचे परमभक्त सोळाप्पा महाराज यांचे घर आहे भक्त निवास मधला. मस्त स्पेशियस रूम आहे इथे आरसा. हॅलो नमस्कार, पुन्हा एकदा सर्वांचं आजच्या नवीन ब्लॉगमध्ये मनापासून स्वागत. म्हणजे दरवर्षीप्रमाणे ह्या वर्षीसुद्धा आता आम्ही चाललेलो आहोत आमच्या कुलदेवतेच्या दर्शनाला, म्हणजे तुळजापूरला तुळजाभवानी आईच्या दर्शनाला चाललेलो आहोत. पण ह्यावेळेस ना आमचा जो प्लॅन आहे तो थोडासा वेगळा आहे. म्हणजे आम्ही पहिले इकडनं जाणार, ते solapurला थांबणार, त्यानंतर मग दुसऱ्या दिवशी तुळजापूरला जाणार, तिकडनं मग akkalkot करणार. म्हणजे एकाच दिवशी akkalkot आणि tuljapur दोन देवदर्शनं झाल्यानंतर मग akkalkotला स्टे करणार. त्यामुळे akkalkotचं जे भक्त निवास असेल तिकडची पण इन्फॉर्मेशन मी तुमच्यावर नक्कीच शेअर करेन. आणि त्यानंतर मग तिसऱ्या दिवशी आम्ही जाणार ते गाणगापूरला आणि त्यानंतर मग आमचा परतीचा प्रवास असणार, असा आमचा प्लॅन आहे. सो आता मस्तपैकी रेडी झालेलो आहोत आणि ऑलरेडी 4 वाजत आलेले आहेत आणि आमची जी वंदे भारत ट्रेन आहे ती आहे 4:50ची. त्यामुळे आता इतकं पटकन निघतो आणि तुम्हाला डायरेक्ट भेटतो कल्याण स्टेशनला. चला
तर मग म्हणजे आता आम्ही पोहोचलेलो आहोत कल्याण स्टेशनला आणि आता आमची ट्रेन पण येईलच. तर आता इंडिकेटरवरती लावलेले आहे राजधानी एक्सप्रेस. राजधानी एक्सप्रेस आले ना की त्याच्या लगेच पाठोपाठ वंदे भारत ट्रेन पण येते. ती बघा आणि इंडिकेटरवरती लावलेलं आपल्याला दिसेल. चला आता ट्रेनची वाट बघत आम्ही थांबलोय.
आता जसं मी तुम्हाला म्हटलं तसं ट्रेन आली आहे, वंदे भारतमध्ये बसलोय आणि आता आमचा प्रवास सुरू झालेला आहे. हे बघा इथे सगळे आहेत, सेकंड फॅमिली आमच्याबरोबर बसली आहे बघा. हे डायरेक्ट आम्हाला कल्याण स्टेशनलाच भेटले. तर आता आमचा प्रवास झालेला आहे सुरू. तर आता जो काही पुढचा प्रवास असेल तो कंटिन्यू पुढपर्यंत तुम्हाला मी नक्कीच दाखवेन. या ट्रेनमध्ये बरं आहे की बसल्या बसल्या ट्रेनमध्ये नाश्ता अगदी 15-20 मिनिटामध्ये आमचा नाश्ता आला सुद्धा. आणि नाश्त्यामध्ये ना बघू शकता तुम्ही मँगो ड्रिंक, म्हणजे हे आहे कोल्ड्रिंक छोटंसं टेट्रा पॅक, कचोरी आहे, केचप आहे, त्यानंतर हे tea premix, instant tea premix, त्यानंतर हे लॉटो चोकोपाय बिस्किट आणि हा डाएट चिवडा, लाईट चिवडा आहे, <laughs> not diet chivda, light चिवडा. आणि त्याच्यासोबतच ना हे छोटंसं सॅनिटायझर. असा आहे नाश्ता. चला आता आम्ही नाश्ता करून घेतो. आज ट्रेन फुल आहे एकदम, म्हणजे मागच्या वेळेस आम्ही गेलेलो तेव्हा ट्रेन ॲटलिस्ट रिकाम्या तरी होत्या, पण आज सध्या वेकेशन सुरू असल्यामुळे ट्रेन फुल आहे. आणि बाहेरचं पाहू शकता कसं दिसतंय.
आता शेलू आलं, शेलू. मस्त सनसेटचा पण टाइम आहे, त्यामुळे खूप छान वाटतंय. आणि माउंटन व्ह्यू आपण पाहू शकतो इकडनं जाताना. माउंटन व्ह्यू ना हा फक्त आपल्याला राईट साईडला बसल्यानंतरच दिसतो. हे बघा.
आता आमची ट्रेन पोचलेली आहे खंडाळा स्टेशनला आणि आता खंडाळा स्टेशनला हॉल्ट नाहीये, तर स्लो झाली आहे ट्रेन. आणि हे आहे खंडाळा स्टेशन, मस्त आहे ना एकदम. आता आमची ट्रेन पोचलेली आहे पुण्या स्टेशनला. हे बघा, आता डोर क्लोज पण झालाय कारण ट्रेन आता रिटर्न चालली आहे आमची सोलापूरला आणि ऑन टाइम आहे ट्रेन. तर आता वाजलेले आहे 8:30 आणि 8:30 वाजले की वंदे भारतमध्ये असं जेवण आता आलेलं आहे. आता जेवणामध्ये काय काय आहे ते पाहूया. ते राईस आहे, त्यानंतर दही आहे, हे कदाचित चपाती आहे. आता हे बघूया काय आहे. ते व्यवस्थित पॅक करून दिलंय चपाती. हे बघूया काय. ओके, म्हणजे एक व्यक्ती व्यवस्थित पोटभर जेवेल एवढं जेवण आहे. हे डाळ असेल, डाळ आहे, डाळ. ही डाळ आहे, वरण. ही भाजी असणार. हे बघा, ही भाजी आहे, मे बी पनीरची भाजी आहे ही. हो, पनीरची भाजी आहे, दिसते तर छान. आणि यात बघूया काय आहे. नाही, आणि ही बटाट्याची भाजी आहे. आणि टिश्यू पेपर आणि हा वुडन स्पून. चला, जेवण बघून तरी टेम्पटिंग वाटतंय. आता जेवल्यानंतर त्याची टेस्ट बघूया कशी आहे ती. आणि हे काय आहे, आणि बघू शकतो छोटूसा सॉल्टचा पॅकेट. ओके, आता बघूया जेवण टेस्ट केल्यानंतर तुम्हाला सांगते मी कसं आहे. टेस्ट करून सांग, कसं टेस्ट करून सांगेल हा जेवण कसं आहे. मस्त, मी टेस्ट करून बघते कसं आहे.
तो तिखट पण आहे
तिखट आहे थोडंसं, तिखट आहे, स्पून खाली पडेल.
थोडं, थोडंसं तिखट आहे ना.
छान, आता मी जेवून घेतो. चला. नुकतंच जेवण झालं, जेवलो आम्ही. जेवणामध्ये ऑल व्हरायटीज गुड आहेत. दही चांगलं आहे, फक्त भात जो होता तो कडक होता थोडासा, म्हणजे अगदीच व्यवस्थित शिजला नव्हता. डाळ ठीक होती, मीठ कमी आहे. त्यानंतर पनीर पण, जी पनीरची भाजी आहे ती पण ती थोडीशी पनीर कडक होते त्याच्यामध्ये. बाकी भाजी म्हणजे जेवू शकतो आपण, नाही असं नाही, पण मला भात कडक वाटला, म्हणजे कच्चाच आहे तो थोडासा. तर आता जेवण वगैरे झालेलं आहे. आता मध्ये एक स्टेशन आहे. कोणतं स्टेशन आहे ते?
कोणतं स्टेशन येणार आहे आता? कुर्डुवाडी म्हणून एक स्टेशन आहे आणि 9:30 वाजता, आणि ते झाल्यानंतर मग त्याच्या 1 तासाने solapur येणार. तर आता झालेलं आहे जेवण वगैरे, आता फक्त solapur कधी येईल त्याची वाट बघायची आहे.
झालं आता जेवणानंतर आम्हाला स्वीटमध्ये मिळालं आईस्क्रीम. चला आता आम्ही पोचलोय solapur स्टेशनला, फायनली पोचलेलो आहोत. आणि आता वाजलेले आहेत बरोबर म्हणजे 11ला 5 मिनिटं बाकी आहेत. पोचलोय solapur स्टेशनला. आता इकडनं बाहेर पडतो आणि निघाल्यानंतर मग पहिले तर आम्हाला करायची आहे ऑटो. ऑटो केल्यानंतर मग आम्ही जिथे हॉटेल बुक केलेलं आहे तिथे जायचं. चलो. तर मग मंडळी आता हॉटेलवरती पोहोचलोय. आता इथे मस्तपैकी रेस्ट करतो, आराम करतो, झोपतो आणि उद्या सकाळी तुम्हाला पुन्हा भेटतो, कारण आम्हाला उद्या सकाळी जायचं आहे तुळजापूरला भवानी मातेच्या दर्शनाला. तर मग भेटूया पुन्हा उद्या सकाळी. आता गुड नाईट. गुड मॉर्निंग मंडळी. तर आता झालेली आहे खूप सुंदर अशी सकाळ आणि आता आम्ही पण रेडी झालेलो आहोत दर्शनाला जाण्यासाठी. तर आता गाडी बुक केली आहे, ती येईलच थोड्या वेळात. तर नाश्ता करणार आधी आणि त्यानंतर मग आम्ही जाणार तुळजापूरला देवीच्या दर्शनासाठी. तर मग मंडळी आता आम्ही जरा इथे हॉल्ट घेतला आहे नाश्ता करण्यासाठी आणि नाश्ता करण्यासाठी आम्ही थांबलेलो आहोत ते म्हणजे इथे हॉटेल नंदिनी प्युअर व्हेज म्हणून एक हॉटेल आम्हाला दिसलं, तर तिथे थांबलो. हायवेलाच आहे, जात असताना तुम्हाला हे जे हॉटेल आहे ना ते अगदी डाव्या बाजूलाच दिसेल. तर आता जातो आत आणि नाश्ता पाहूया कसा आहे तो. नाश्त्याची ऑर्डर दिलेली आहे. हॉटेल खूप छान आणि मोठं आहे. मी तुम्हाला हॉटेल दाखवते कसं आहे ते. हे बघा, हे आहे हॉटेल, हॉटेल नंदिनी प्युअर व्हेज. मस्त मोठं हॉटेल आहे. आतमध्ये पण भरपूर स्पेस आहे, आरामात बसण्यासाठी जागा भरपूर आहे. दाखवते. हे बघा, मस्त प्रशस्त आहे एकदम, मोठ्याच्या मोठं हॉटेल. बरीच माणसं बसतील आरामात. चला आता आमचा नाश्ता येईलच, मग आम्ही पण नाश्ता करतो. आणि मला आल्या आल्या जी गोष्ट आवडली ती म्हणजे ते पाहू शकतो आपण, महाराजांची मस्त खूप सुंदर अशी फ्रेम इथे लावली आहे. खूप छान वाटते.
चला आता आमचा नाश्ता येईल. नाश्ता कसा आहे तो पण मी तुम्हाला सांगते. नाश्त्यामध्ये मिसळपाव आम्ही ऑर्डर केलेली आहे आणि सहर्षने काय केलंय इथे मस्तपैकी इडली आणि मेदूवडा. कसा आहे टेस्ट करून दाखव सहर्ष. कसं आहे? छान आहे. आता आमचा नाश्ता वगैरे करून झालाय आणि आता आम्ही परत पुन्हा निघालेलो आहोत टुवर्ड्स तुळजापूरला जाण्यासाठी. आणि हे बघा आमची मुलं पाठी कशी मस्ती करतायत. चला काय
Bye bye.
Bye bye कुठे एवढ्या थांब जरा पोचू तरी. तर मग आता मंडळी पोचलोय आम्ही तुळजापूरला. आणि तुळजापूरला तुम्ही इथे आलात ना की तुम्हाला दोन्ही बाजूला खूप सुंदर अशी ना मंदिराच्या बाजूला तिथे ना बरीचशी दुकानं पाहायला मिळतील. दाखवते मी तुम्हाला. मंदिराच्या बाजूला आपण पाहू शकतो आपल्याला इथे दोन्ही बाजूला इथे ना दुकानं दिसतील, जिथे तुम्ही ओटीचं सामान वगैरे घेऊ शकता. आणि हे अगदी मंदिराच्या बाजूलाच आहे. पुढंच गेलं की लगेच 2 मिनिटावरती इथे मंदिर आपल्याला पाहायला मिळेल, पाहू शकतो. या बाजूला सुद्धा तसंच आहे. हे बघू शकतो ह्या बाजूला सगळी अशी लाईननी तुम्हाला इथे दुकानं दिसतील, तिथे तुम्ही तुमच्या ओटीची सामान, पूजेच्या वस्तू ज्या आहेत त्या तुम्हाला इथे मिळतील. त्याचप्रमाणे ह्या बाजूला सुद्धा आहे पहा, हे बघू शकतो इथे आपण वेगवेगळी पितळीची भांडी आपल्याला पाहता येतील. अशी बरीचशी दुकानं आहेत जिथे तुम्ही देवीचं दर्शन वगैरे झालं की इथे येऊन शॉपिंग करू शकता.
कसं आहे? 100.
ऐका हे असे घेऊन जाऊ तिघींना,
तिघी नाही, खाली पण आहेत.
खालच्या घालणार.
का?
हे बघा आता आम्ही पोहोचलोय मेन जिथे एंट्री आहे तिथे. आणि आता आपण इथे पाहू शकतो तुम्हाला तिथे जोगवा चालू असलेला दिसेल. आणि हे पाहू शकतो इथे आहे समोर भक्त निवास, म्हणजे तुम्हाला जर येऊन स्टे करायचं असेल तर तुम्ही या भक्त निवास मध्ये इथे येऊन स्टेही करू शकता. तर चला आपण जाऊया आणि आता पहिले देवीचं दर्शन घेऊया. देवीच्या दर्शनासाठी पहिले इथे आपल्याला पास घ्यायचा आहे, ई पास, तो आधी घ्यावा लागतो, तो घेऊया. मला वाटलं होतं दर्शनासाठी इथे पास लागेल, पण फ्री आहे एंट्री. ज्यांना जवळून दर्शन हवंय त्यांना इथे 200 रुपये देऊन जायचंय. आता आज जातो आम्ही. गर्दी कमी आहे आज.
बघू शकतो गर्दी बऱ्याच कमी आहे, गर्दी नाहीच म्हटलं तरी चालेल, भरपूर कमी आहेत पब्लिक. मागच्या वेळेस आलो तेव्हा भरपूर गर्दी होती. चला आता इथं जाऊया सरळ आत.
लय नखरे का कुठे गेला?
हे बघा, जसं म्हटलं तसं यावेळेस खरंच गर्दी नाहीये, अगदी कमी आहे पब्लिक. मागच्या वेळेस दोन्ही वेळेस आम्ही गेल्या वर्षी त्याच्या गेल्या वर्षी आलो तेव्हा प्रचंड गर्दी होती. आणि हे बघू शकतो आपण इथे राईट साईडला आहे श्री गोमुख तीर्थ. लाईन पाहू शकतो केवढी आहे ती. चला आता पटापट जाऊया, आधी देवीचं दर्शन घेऊया. त्यानंतर बाजूला इथे आहे श्री दत्त मंदिर.
काय करणार भैया, हो गया अभिषेक.
पूजा करायची.
आणि त्याच नंतर या बाजूला इथे उजव्या बाजूला, सॉरी उजव्या नाही डाव्या बाजूला आहे सिद्धिविनायक गणपती बाप्पाचं मंदिर. उजव्या सोंडेचा गणपती आपल्याला इथे पाहू शकतो. आणि तुम्ही गणपती बाप्पाचं दर्शन घ्या. गणपती बाप्पा मोरया. हा आहे उजव्या सोंडेचा गणपती. चला आता मेन एंट्री इकडनं आहे मंदिरात जाण्यासाठी. सरदार निंबाळकर प्रवेशद्वार, आपण प्रवेशद्वार पाहू शकतो कसा आहे तो. आणि चला आता जाऊया. मंदिरात आल्यानंतर आपल्याला एक वेगळाच इथे वाईब्स, म्हणजे एक वेगळीच आपण अनुभव घेऊ शकतो, वेगळाच वातावरण आपल्याला इथे पाहायला मिळतं. बघू शकतो आतमधल्या बाजूला तुम्हाला गर्दी इथे दिसेल बरीचशी. आणि हा इथे मधोमध आहे यज्ञ मंडप आणि तिथे आहे दर्शनासाठी जाणारा मार्ग. आपण जाऊया पुढे, दाखवतेच मी तुम्हाला कसं आहे ते. आणि या बाजूला या साईडला आहे ते गोंधळ पूजा स्थान. आणि हा इथे पाहू शकतो बसायला जागा वगैरे आहे. चला आता आम्ही चाललोय ते दर्शनासाठी आणि यावेळेस गर्दी बिलकुल नाहीये, पाहू शकता. हे सगळं फुल होतं एकदम आणि यावेळेस गर्दी बिलकुल आपल्याला इथे दिसणार नाहीये. चला यावेळेस गर्दी कमी असल्यामुळे पटापट पटापट दर्शन होऊन जाणार.
हे बघा, आता आम्ही अगदी खाली आलो आणि इथे गर्दी पाहू शकतो आपण केवढी आहे ती. मागच्या वेळेस वरती जे 2 फ्लोअर होते ते पूर्ण भरलेले होते आणि आता हे डायरेक्ट खाली उतरलो आम्ही, खाली आलो आहे. हे बघा, इकडे धर्मदर्शन आणि मुखदर्शन आणि इकडनं आता जायचंय पुढे दर्शनासाठी.
चला आता पोचलो खाली आणि आता पहिले देवीची ओटी भरून घेतो. ओटी सगळं सामान जे घेऊन आलेलो ओटीसाठी ते सर्व ताटात काढून घेतले आम्ही. आता पहिले देवीची ओटी भरून घेतो.
तर मग मंडळी, आमचं खूप सुंदर असं देवीचं दर्शन घेऊन झालेलं आहे आणि आता दर्शन घेऊन आता आम्ही प्रदक्षिणा घालतोय. प्रदक्षिणा झाल्यानंतर मग आम्ही इकडनं निघणार आणि ते पुढे थेट जाणार अक्कलकोटला. मध्ये फक्त जेवणासाठी हॉल्ट घेणार. मात्र दर्शन मात्र खूप सुंदर झालं, जसं मी तुम्हाला दाखवलं तसं गर्दी इथे कमी होती, त्यामुळे बऱ्यापैकी सुंदर असं दर्शन देवीचं आमचं झालेलं आहे इकडून. नाही, त्यानंतर मंदिराच्या सभोवताली पाहू शकतो आपण अजून काही इथे छोटी छोटी मंदिरं आहेत, तेही तुम्ही इकडनं निघाल्यानंतर इथे दर्शन घेऊ शकता. बघू शकता इथे आहे मंदिर. त्याचप्रमाणे इथे पाहू शकतो लक्ष्मी नरसिंह मंदिर, आपल्याला इथे दर्शन घेता येईल. त्याचप्रमाणे मल्हारी मार्तंड मंदिर आणि इकडनं मसारा बाहेर.
आणि मंडळी, हा आहे या मंदिराच्या सभोवतालचा परिसर. इथे तुम्ही वरती बसून संपूर्ण मंदिराचा परिसर पाहू शकता कसा दिसतोय तो. तर मग म्हणजे आता आम्ही तुळजापूरवरून निघालेलो आहोत ते म्हणजे थेट अक्कलकोटला श्री स्वामी समर्थांचं दर्शन घेण्यासाठी. आता जाताना फक्त आम्ही जेवणासाठी एका हॉटेलमध्ये म्हणजे वळसंगवाडा म्हणून जे हॉटेल आहे त्या हॉटेलमध्ये थांबणार आहोत. आणि मग तिकडनं परत आमचा जो पुढचा प्रवास असेल तो असेल अक्कलकोटपर्यंत. अक्कलकोटला सुद्धा आम्ही स्टे करणार आहोत. त्यामुळे ते पुढचे डिटेल्स तुम्हाला पुढे व्लॉगमध्ये नक्कीच पाहायला मिळते. त्यामुळे व्लॉग शेवटपर्यंत नक्की पहा. आणि सध्या जे बाहेरचं क्लायमेट आहे ते तुम्ही पाहू शकता कसं झालेलं आहे. अगदी काळे ढग भरून आलेले आहेत.
आणि अगदी जोरात पावसाला इथे सुरुवात पण झाली आहे. बघा किती जोरात पाऊस पडतोय तो.
हे बघा, आम्ही आता जस्ट पोहोचलो ते वळसंगवाडा या हॉटेलवरती आणि पाऊस पाहू शकता किती जोरात पडतोय तो. वारा पाऊस दोन्ही एकत्र आहे. आणि हे आहे हॉटेल वळसंगवाडा. चला आता आम्ही जातोय पुढे तिथे जेवायला आतमध्ये हवेलीवर. हे बघा इथे हवेली. चला, तर वातावरण तुम्ही पाहू शकता कसं आहे ते. पाऊस आहे, जोरात वारा आहे आणि मध्ये मध्ये विजा चमकतायत, ढग गडगडतायत आणि पाऊस मात्र अगदी जोरात आला. त्या हॉटेलमध्ये जिथे आम्ही जेवायला थांबलोय ना तिथे तर पाणी साचलंय, एवढ्या जोरात पाऊस पडतोय. यावेळेस तर आम्हाला पावसाळा म्हणजे पाऊस, ऊन आणि वारा सगळं एकत्र पाहायला मिळतंय. सोलापूरमध्ये पाऊस कसा पडतो हेही आता आमचा यावेळेसचा अनुभव एक वेगळाच अनुभवता आलाय. आता आम्ही आता हॉटेलवरती थांबलोय तिथे तर अगदी हॉटेलच्या आतमध्ये पाणी येते, इतक्या जोरात वारा सुटला. तर मग मंडळी जेवण वगैरे झालं आणि आता आम्ही पोहोचलेलो आहोत अक्कलकोटमध्ये. तर सगळ्यात आधी पहिले अक्कलकोटमध्ये आल्यानंतर घेतो आम्ही श्री खंडोबा मंदिर, जे आम्हाला ऑन the ways इथे दिसले मंदिर, म्हणजे ऑन the ways आहे हे मंदिर. तर पहिले आज जातो, खंडोबाचं दर्शन घेतो आणि मग पुढच्या प्रवासाला लागतो. हे बघा, हे आहे श्री खंडोबा मंदिर, श्री स्वामी समर्थांचे प्रथम आगमस्थान. चला आता आपण आज जाऊया आणि दर्शन घेऊया. हे बघा, चला.
श्री खंडोबा मंदिर, या मंदिरामध्ये श्री स्वामी समर्थांनी काही काळ वास्तव्य केल्यामुळे ह्या मंदिराला खूप महत्त्व दिले आहे. त्याचप्रमाणे हे मंदिर अगदी आपण अक्कलकोटला आल्यानंतर प्रथमच आपल्याला पाहायला मिळते, त्यामुळे नक्की एकदा या मंदिरात अवश्य या.
तर मग आता आम्ही चाललेलो आहोत समाधी मठाकडे. खंडोबा मंदिरात जाऊन तिथे जिथे स्वामींचं आगमन झालं होतं, प्रथम आगमन, तिथे जाऊन खंडोबाचं दर्शन घेऊन आलो आणि आता चाललेलो आहोत ते समाधी मठाजवळ. आणि समाधी मठाजवळ जाताना असे छोटे छोटे आपल्याला खूप सुंदर जुनी घरं पाहायला मिळतील. हे बघू शकतो, इकडनं सरळ चालत जायचंय.
अगदी पाऊस पडल्यामुळे तर इकडचं क्लायमेट मात्र खूपच सुंदर झालंय, मस्त थंड आणि गारवा आहे हवेमध्ये, त्यामुळे खूप बरं वाटतंय. उन्हाची झळ बिलकुल नाही लागत आहे, त्यामुळे मस्तच वाटतंय एकदम. आणि गर्दी पण कमी आहे, पब्लिक नाही आहे तेवढं. आणि अजून दुकानं पण काही आपल्याला बंद दिसतील. हे पाहू शकतो, अशा प्रकारची जुनी घरं आपल्याला इथे पाहायला मिळतील ह्या बाजूला. आणि हे बघा, हे आहे ते मंदिर, समाधी मठ. हे बघा, श्री स्वामी समर्थ यांचे परमभक्त चोळप्पा महाराज यांचे घर. चला आता आत जाऊन आपण दर्शन घेऊया. आणि हा आहे श्री चोळप्पा महाराज यांचा वाडा, पाहू शकतो. त्या काळातला वाडा आपण आताही इथे पाहू शकतो. हे बघा, चोळप्पा महाराजांचा वाडा म्हणजे घर. आणि आपण ना संपूर्ण परिसर तुम्ही पाहिला, तुम्हाला परिसरामध्ये इथे ना सर्व जुन्या वास्तूच पाहता येतील. समोर पाहू शकतो किती सुंदर आहे ते, जुन्या गोष्टी पाहता येतील. समोर पाहू शकतो खाली तिथे जुना दरवाजा आहे आणि तसा हा वाडा आहे ना तोही फार जुना आहे. तर मग आता आम्ही ना जिथे वटवृक्ष मंदिर आहे तिकडनं अर्धा किलोमीटर डिस्टन्सवरती इथे भक्तनिवास आहे, तिथे आलेलो आहोत आजच्या दिवशी राहण्यासाठी. म्हणजे आजचा दिवस आम्ही भक्तनिवासमध्येच थांबणार आणि त्याच्यानंतर मग आम्ही उद्या जाणार आहे ते गाणगापूरला. तर भक्तनिवास खरंच खूप छान प्रसन्न आहे. जिथे आम्ही थांबलेलो आहोत तिथे 14 रूम्स आहेत टोटल. आणि मी तुम्हाला रूम दाखवते कसं आहे जिथे आम्ही आज स्टे करणार आहोत. हे बघा, हा रूम आहे भक्तनिवासमधला, मस्त स्पेशियस रूम आहे. इथे आरसा दिलाय, सामान ठेवायला स्पेस आहे, चेअर आहे एक इथे. त्यानंतर हा मोठाच्या मोठा बेड आहे, आरामात 4 जण झोपतील अशी जागा आहे. विंडो आहे, वारा तर अगदी मस्त खेळती आहे. त्यानंतर या बाजूला इथे पाहू शकतो टॉयलेट आहे, त्याचप्रमाणे हे इथे वॉश बेसिन आणि हा बाथरूम छान आहे, मस्त, एकदम मस्त आहे इथे. म्हणजे फर्स्ट टाइम आम्ही भक्तनिवासमध्ये थांबतोय अक्कलकोटला. प्रसन्न वातावरण आहे आणि अगदी जसं मगाशी मी तुम्हाला दाखवलं तसं पाऊस पडला, अगदी आता पण आम्ही येत होतो तेव्हा पण पाऊस पडला आणि हवेमध्ये गारवा खूप मस्त आहे, त्यामुळे अगदी बरं वाटतंय, प्रसन्न वाटतंय. तर आता आराम करतो, रेस्ट करतो आणि आजचा हा व्लॉग मी इथेच संपवते, कारण जसं मी तुम्हाला म्हटलं तसं आम्हाला गाणगापूरला पण जायचं आहे उद्या, तर आता आराम करायचा आहे आम्हाला.
आणि पुढच्या व्लॉगमध्ये नक्कीच पहा, आम्ही गाणगापूरला जाणार आहे. तर गाणगापूरचा आमचा जो काही प्रवास असेल तो पण मी तुमच्यावर नक्कीच शेअर करेन. तर आता फ्रेश वगैरे होतो, आराम करतो आणि मग तुम्हाला भेटते मी पुढच्या व्लॉगमध्ये, म्हणजे नेक्स्ट व्लॉगमध्ये ह्याचा दुसरा पार्ट असेल. आणि I hope तुम्हाला हा आजचा व्लॉग आवडला असेल. आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. सोबतच चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. सबस्क्राईब केल्याची बेल बटन ते क्लिक करायला विसरू नका. तर मग भेटूया पुन्हा नवीन व्लॉगमध्ये नवीन काही गोष्टीसोबत, नवीन काही जागेसोबत. Till that, bye bye.